महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्या दहा एप्रिलला होणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्तानं चिपळूण ते दोडामार्गपर्यंत विविध खेळांचा क्रीडा महाकुंभ सोहळा होणार आहे. त्याअंतर्गत कुडाळच्या वासुदेवानंद संकुलामध्ये राज्यस्तरीय खुली रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पहिली वहिली जिल्हास्तरीय सुपर सिक्स चॅलेंजर कॅरम स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती रणजित देसाई यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी तालुका अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, रुपेश कानडे, सुनील बांदेकर, जयेश चिंचळकर आदी उपस्थित होते. पाहुयात.
आणि त्यानिमित्ताने आपल्या या कुडाळ तालुक्यामध्ये जी दोन मंडळ येतात, कुडाळ मंडल आणि ओरोस मंडल, या दोन्ही मंडळांच्या वतीने आपण कॅरम आणि चेस बुद्धिबळ अशा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर दहा तारखेला सकाळपासून आमचे जे भारतीय जनता पार्टीचे सगळे बूथ आहेत या कुडाळ तालुक्यामधल्या सगळ्या बूथवरती सन्माननीय राणे साहेबांचा जो वाढदिवस आहे हा विविध सामाजिक उपक्रम करून आम्ही साजरा करणार आहोत. काही ठिकाणी शाळेतल्या मुलांना शालेय साहित्याचं वाटप होईल, काही जिकडे शासकीय रुग्णालय किंवा अन्य आहेत त्या ठिकाणी आम्ही रुग्णांना फळ वाटप करू, काही गरजूंना काही अन्य मदतीचं वाटप हे ठरलेलं आहे ते ते देखील त्या त्या ठिकाणी होणार आहे. आणि यात सगळ्यात विशेष जो आपला क्रीडा स्पर्धा आहेत त्या म्हणजे राज्यस्तरीय खुली रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच होत असलेली सुपर सिक्स चॅलेंजर कॅरम स्पर्धा अशा दोन स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय श्री नितेशजी राणे साहेब, कुडाळ मालवणचे आमचे महायुतीचे आमदार सन्माननीय श्री निलेशजी राणे साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री प्रभाकर सावंत साहेब, त्याचबरोबर ज्या क्रीडा कुंभची ज्यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे ते आमचे सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि डॉक्टर मिलिंद कुलकर्णी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे विविध स्पर्धांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. ही जी बुद्धिबळ स्पर्धा आहे, बुद्धिबळ स्पर्धा ही फार विशेष आहे, कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात अशा प्रकारची बुद्धिबळ स्पर्धा ही इतिहासात पहिल्यांदाच होते आहे आणि त्यामुळे संपूर्ण राज्याचंच नव्हे तर या बुद्धिबळाशी संलग्न असलेल्या सर्व ज्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी बुद्धिबळ खेळले जातात या सगळ्यांचं या स्पर्धेकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आपल्या ही राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये कालपर्यंत आम्ही सहा तारखेपर्यंत तिची नोंदणीची शेवटची तारीख होती आणि कालपर्यंत साधारण त्याच्याकडे त्यामध्ये एकूण तीनशे स्पर्धक सहभागी झालेले आहेत. आणि प्रथम जे पाच विजेते आहेत त्यांना रोख स्वरूपाची बक्षिसं तसंच आकर्षक आकर्षक चषक आहेत, तसंच पहिल्या पन्नास स्पर्धकांना सुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारची रोख ही बक्षिसं देणार आहोत आणि त्यांना चषक देण्यात येणार आहेत, मेडल्स देण्यात येणार आहेत. या स्पर्धेमध्ये जे सहभागी होणारे जे सर्व खेळाडू आहेत या प्रत्येक खेळाडूला टी शर्ट असून दे किंवा प्रमाणपत्र या सर्व गोष्टी तर दिल्याच जाणार. कारण आम्ही जेव्हा या बुद्धिबळ संघटनेच्या अनेक तिथे कार्यरत असलेल्या लोकांशी च- संपर्क साधला गेला, चर्चा केली, तेव्हा त्यांना आम्हाला असं कळलं की अन्य ठिकाणी जिथे बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केल्या जातात त्या ठिकाणी स्पर्धकांना आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी या पुरवल्या जात नाहीत. ते बुद्धिबळ स्पर्धक स्वखर्चाने जातात, त्यांची निवास किंवा अन्य व्यवस्था देखील नसते आणि फार त्यांना अं, साधारणशा ज्या गोष्टी आपण म्हणजे मुबल ज्या दिल्या पाहिजेत त्या देखील त्यांना पुरवल्या जात नाहीत. परंतु भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मुद्दा म्हणून अशा प्रकारे आमचे अं, मंडल अध्यक्ष अं, संजय वेंगुर्लेकर, रुपेश कांदडे, त्याचबरोबर आमचे सुनील बांदेकर किंवा हे सर्व आमचे जय चिंचळकर आणि आमचे सगळे, त्या सर्वांनी अत्यंत सूक्ष्मरित्या याचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे ही स्पर्धा झाल्यानंतर कदाचित या स्पर्धेचा दर्जा अन्य ठिकाणी जेव्हा जेव्हा ही स्पर्धा घेतली जाईल तेव्हा या स्पर्धेचा दर्जा हा वाढलेलाच असेल. लोकांचे स्पर्धकांची जी मागणी असेल पुढच्या स्पर्धेकरता ती देखील एक चांगल्या प्रकारची मागणी असेल आणि ती त्या त्या स्प- आयोजकांना पुरवावी लागेल. अशा प्रकारचं नियोजन हे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेलं आहे. आता यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे आपल्याकडे अं, जे विविध अं, मानांकन प्राप्त जे हे असतात, खेळाडू असतात, हे देखील या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. यामध्ये अं, आंतरराष्ट्रीय म्हणजे इंटरनॅशनल लेवलचे जे त्यांचे ग्रँड मास्टर किंवा ह्याच्यात ज्या स्पर्धेत उतरलेले जे मानांकन प्राप्त खेळाडू असतात, यामध्ये गोव्याचा मंदार लाड, त्याचं जे अं, गुणांकन असतं ते अं, दोन हजार एकशे एकोण प- पन्नास नंबरचा आहे, तो अठरा वर्षाचा तरुण आहे. त्यात खालोखाल साताऱ्यामधील पन्नास वर्षाचे उमेश कुलकर्णी, कोल्हापूरमधून संतोष कांबळे, रत्नागिरीमधून सौरीश कशाळे कशेळकर आणि सिंधुदुर्गमधून अनिरुद्ध तारी सावंतवाडी असे उच्च मानांकन प्राप्त खेळाडू या जिल्ह्यात पहिल्यांदाच या खासदार चषक स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरता येणार आहेत. आणि या स्पर्धेत पन्नास पेक्षा जास्ती आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त खेळाडू हे स- अं, स्पर्धेत सहभागी होणार आहेत. आणि या स्पर्धेचं प्रक्षेपण हे ऑनलाईन हे सगळं आंतरराष्ट्रीय स्तरावरती बघितलं जातं, कारण या प्रत्येक या या स्पर्धा असतात, या स्पर्धेचं जे अं, प्रेक्षक वर्ग असतो किंवा खेळाडू असतात याचं एक वैशिष्ट्य असतं जे जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या अं, त्याला मान्यता प्राप्त स- संघटनेच्या वतीने किंवा त्या चेसच्या स्प- संघटनेच्या वतीने जेव्हा स्पर्धा घेतल्या जातात तेव्हा त्याचं सगळं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला करायला लागतं. आणि त्या प्रत्येक हालचालीवरती प्रत्येक त्यांच्या अं, क- काय म्हणतो आपण डाव असतो किंवा त्यांची जी मूव असते त्या मूववरती सगळ्यांचं लक्ष असतं. आणि हे खेळणारे जरी संख्या कमी असली तरी पाहणारे काही शेकडो किंवा हजारांच्या वरती लोकही पाहत असतात सगळीकडे. या त्याचं वैशिष्ट्य आम्हाला देखील माहीत नव्हतं. या जेव्हा ल- विविध लोकांनी आम्हाला त्याच्यातल्या माहितगारांनी सांगितलं तेव्हा आम्हाला कळलं की हे असतं. आणि त्यामुळे आम्ही मुद्दा म्हणून याचं लाईव्ह प्रक्षेपण देखील ठेवलेलं आहे. युट्यूब असेल किंवा फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून अनेक लोक केवळ भारतातच नव्हते, भारताच्या बाहेर देखील ही अ, स्पर्धा पाहण्याकरता अ, बघणार आहेत. या स्पर्धेत सर्वात वयस्कर जे खेळाडू आहेत ते आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बळीराम आडेलकर यांचं वय शहात्तर आहे आणि सर्वात तरुण जो लहान खेळाडू आहे त्याचं वय पाच वर्षाचा आहे, तो स- सुप्रसाद प्रभुदेसाई हे देखील या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. या स्पर्धेचं परीक्षण गोव्यातील जे आंतरराष्ट्रीय पंच संजय कवळेकर आणि त्यांची पूर्ण टीम आहे ही टीम ती करणार आहे. एकूण नऊ फेऱ्यांमध्ये ही अ, स्विस लीग पद्धतीने खेळवली जाणार अ, स्पर्धा आहे आणि प्रत्येक फेरीनंतर त्या त्या फेरीचा रिझल्ट हा आंतरराष्ट्रीय वेबसाईट चेस रिझल्ट ही जी त्यांची अधिकृत अ, त्यांची वेबसाईट आहे त्याच्यावरती हा प्रसारित केला जाणार आहे. त्यामुळे अ, आम्ही देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व लोकांना वि- आवाहन करतो या निमित्ताने की ज्यांना ज्यांना चेसबद्दल आवड आहे किंवा भविष्यात चेसमध्ये करिअर करायचं आहे त्यांच्याकरता ही एक सुवर्ण संधी आहे. आपण लाईव्ह बाहेरच्या लोकांना जसं ते ऑनलाईन पद्धतीने बघणार आहेत, तसं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे खेळाडू आहेत, न- उदयोन्मुख खेळाडू आहेत, नव खेळाडू आहेत.